उत्तराखंडमध्ये चारधाम यात्रेला सुरुवात झाली आहे. गंगोत्री, यमुनोत्री आणि केदारनाथ मंदिरानंतर आता बद्रीनाथ मंदिराचे दरवाजेही उघडण्यात आले. केदारनाथ मंदिराचे दरवाजे 2 मे रोजी सकाळी उघडले. त्यानंतर आता बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे उघडले आहेत. दरवाजे उघडण्याआधीच भाविकांनी बद्रीनाथ मंदिर परिसरात मोठी गर्दी केली. दृश्य आपण पाहतोय, बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी तत्पूर्वीच केदारनाथ मंदिराचे दरवाजे 2 दिवसापूर्वी उघडण्यात आले होते. आता बद्रीनाथ मंदिर आजपासून दर्शनासाठी खुलं आहे. हजारो भाविकांनी बद्रीनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. बद्रीनाथ धामचे दरवाजे अखेर आज उघडण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आता भाविकांची मात्र मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळत आहे. हे दृश्य आपण पाहतोय ती बद्रीनाथमधली आहेत. उत्तराखंडमध्ये चारधाम यात्रेला अखेर सुरुवात झाली. गंगोत्री, यमुनोत्री आणि केदारनाथ मंदिरानंतर आता बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे सुद्धा उघडण्यात आले. केदारनाथ मंदिराचे दरवाजे 2 मे रोजी सकाळी उघडले. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सिद्धेश भंडारे आपल्यासोबत जोडले. सिद्धेश, खरं तर आपण पाहतोय की याआधीच केदारनाथ मंदिराचे दरवाजे उघडले, आता बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडण्यात आले आहेत आणि या ठिकाणी भाविकांची मात्र मोठी गर्दी दर्शनासाठी पाहायला मिळते. काय अपडेट?
नक्कीच हा क्षण हजारो भाविकांसाठी आणि भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा होता. मंदिराचे दरवाजे उघडण्यापूर्वी शुभ मुहूर्तावर हेलिकॉप्टरमधून विविध रंगांची सुगंधी फुलं, मनमोहक फुलं या ठिकाणी उधळण यांची करण्यात आली होती, ज्यामुळे संपूर्ण परिसर हा भक्तिमय रंगानं न्हावून गेला होता. बद्रीनाथ धाम हे भारतातील 4 प्रमुख धामांपैकी एक आहे आणि त्याचं ऐतिहासिक तसेच धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. आणि आज सकाळी जेव्हा मंदिराचे दरवाजे उघडले गेले तेव्हा उपस्थित भाविकांचा उत्साह वाढला. जय जय हर हर महादेवच्या जयघोषाने इथे वातावरण भरून गेलं होतं. त्याचबरोबर मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी या ठिकाणी त्यांनी मंदिरात प्रवेश करून बद्रीनाथचे दर्शन देखील घेतले आणि राज्यातील अनेक नागरिकांच्या कल्याणासाठी त्यांनी प्रार्थना केल्याचं आपल्याला कळतंय. या विशेष सोहळ्यामध्ये प्रशासनाने जय्यत तयारी देखील केली होती. यात्रेकरूंना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी आवश्यक सुविधा देखील पुरवल्या होत्या. तसेच सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी चोख करण्यात आली होती. थंड हवामान असूनही भाविकांचा उत्साह ओसरलेला नव्हता आणि बद्रीनाथ धामचे दरवाजे आता पुढील काही महिन्यांसाठी खुले राहतील आणि देशभरात लाखो भाविक येथे दर्शनासाठी येत राहतील. आजच्या या दिवसाने चारधाम यात्रेला अधिकृतपणे सुरुवात झाली असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो, ज्यामुळे उत्तराखंडमधील पर्यटन क्षेत्रातही नवं चैतन्य निर्माण होईल.
नक्कीच सिद्धेश, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत महंत सुधीरदासजी जोडलेले आहेत. महंतजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आज आपण पाहतोय की गंगोत्री, केदारनाथ नंतर आता बद्रीनाथ धामचे दरवाजे सुद्धा आजपासून दर्शनासाठी खुलं करण्यात आले आहेत. कशा प्रकारचा उत्साह यावेळी भाविकांमध्ये आहे?
भगवान महाविष्णूंची कृपा सर्वांवरती राहो आणि Char Dham Yatra करणारी जी काही मंडळी आहे त्यामध्ये बद्रीनाथ हे प्रमुख वैष्णव स्थान त्या ठिकाणी मानलंय. त्यामुळे आज बद्रीनाथचे दरवाजे उघडल्यानंतर सर्वात प्रथम तिथे पुरुष सुक्ताने भगवान विष्णूंची महापूजा, पंचामृताने संपूर्ण अभिषेक त्या ठिकाणी संपन्न होतो. तुलसीचं अर्चन त्या ठिकाणी शास्त्राप्रमाणे त्यांनी जे सांगितलेलं आहे ते तुलसी अर्चन त्या ठिकाणी होऊन भगवंताचं दर्शन पूजन आता सुमारे 4 महिने या ठिकाणी चालू राहील आणि चारधाम यात्रेचा परमोच्च आनंद, आध्यात्मिक आनंद, जे काही सद्धर्म, सत्कर्म, सद्विचार, सदउपासना ही भगवान विष्णूंची बद्रीनाथाची त्या ठिकाणी सर्वांना लाभदायक राहो असं मी या माध्यमातून सांगू इच्छितो.
नक्कीच. म्हणजे एक महत्त्वाचा मुद्दा की खरं तर आपण पाहतोय की गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथचे दरवाजे आधी उघडले, केदारनाथचे 2 तारखेला आणि आज 4 तारीख आहे. आज या ठिकाणी बद्रीनाथ धामचे सुद्धा दरवाजे उघडण्यात आले आहेत. आगामी काळात किती दिवस हे दरवाजे असे उघडे असणार आहेत, भाविकांसाठी दर्शनासाठी खुले असणार आहेत आणि त्याचा नेमका कालावधी कशावरून ठरवला जातो?
हा जो धर्मशास्त्रीय मोठा विषय आहे त्यानुसार साधारणतः हे 4 महिने जे आहेत ते 4 महिने देवस्थानचे दरवाजे या ठिकाणी उघडे राहतील. त्यांची अर्चनाची जी पद्धत पूजन आहे, अक्षयतृतीया झाल्यानंतर पुढे येणाऱ्या या संपूर्ण 4 महिन्यामध्ये देवतांचा अर्चन पूजनाचा जो वसंत आणि ग्रीष्म ऋतूचा जो प्रधान कालखंड आहे हा कालखंड या संपूर्ण याच्यामध्ये पूजनाचं विधान या ठिकाणी संपन्न होत असतं.
नक्कीच. म्हणजे खूप खूप धन्यवाद, आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.
बिल्कुल, बद्रीनाथ धाम से पूरे जो चमोली के कई गांव ऐसे हैं जो इस मंदिर की यात्रा को जा रहे हैं। उन्हीं में से एक गांव है बामणी गांव। ये महिलाएं बामणी गांव की हैं, जहाँ पे जो कुबेर देवता के जो पुजारी हैं, कुबेर देवता की अगुवाई करते हैं, हर वर्ष ये इस परंपरा को निभाते हैं और इस ये इनके द्वारा जो भगवान विशाल के कुछ न कुछ जुम्मे लोग।
ये बड़ी प्रसन्नता का विषय है। पूरा देश इस समय हर्षित है। हम चाहते हैं कि अधिक से अधिक लोगों को भगवान के निज धाम में दर्शन का लाभ प्राप्त हो। जो लोग यहाँ पर आ चुके हैं उनको भगवान का दर्शन हो रहा है। जो लोग नहीं आ पाए हैं उन लोगों के लिए हमारा आह्वान है कि वे कार्यक्रम बनाएं और भक्ति भाव से, श्रद्धा से बद्रीनाथ जी के दर्शन के लिए आएं। यहाँ आने पर आपको अनुभव होगा कि क्या आध्यात्मिक आनंद होता है।